Crater Lake किंवा क्रेटर तलाव हा अमेरिकेतील 7 आश्चर्यांपैकी एक आहे, कारण हा तलाव संयुक्त अमेरिकेतील सर्वाधिक खोल तलाव आहे. उत्तर अमेरिकेतील 1950 फूट इतका खोलीचा दुसरा तर जगातील 9वा तलाव आहे. मित्रांनो नमस्कार, आपल्या फेरफटका यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या आम्ही USA Portland येथे आहोत आणि आज Crater Lake परिसरामध्ये आहोत. विशाल डेट्रॉइट तलावात झालेलं रूपांतर हे देखील मनमोहक वाटत होतं. साधारण 4 तासांच्या प्रवासानंतर आपण क्रेटर लेकच्या सीमारेषेवर पोहोचलो. येथूनच Crater Lake National Park म्हणजेच Crater Lake राष्ट्रीय उद्यानाची सुरुवात होते. येथपासून तलावापर्यंतचा रस्ता कधी घनदाट जंगल तर कधी दूरवर दिसणारे निळेशार डोंगर हे सर्व मन उल्लसित करतात. लांबवरचा प्रवास करून आम्ही क्रेटर लेकच्या Watchman point ला पोहोचलो आणि समोरचा विस्तीर्ण निळाशार तलाव पाहून मन तृप्त झालं, डोळ्यांचं पारणं फिटलं. जसं निळ्या आभाळाचं रूप, निळ्या आभाळाचं रूप विसावलं धरणीच्या शिरी असं वाटलं. हा तलाव 7700 वर्षांपूर्वी 12,000 फूट उंचीच्या महाभयंकर प्रलयकारी ज्वालामुखीपासून तयार झाला आहे. हा कॅस्केड पर्वतरांगांच्या माथ्यावर पसरलेला आहे. Crater Lake राष्ट्रीय उद्यान हे 22 मे 1902 रोजी अस्तित्वात आलं.
येथे उत्साहवर्धक जंगल, विविध वन्यजीव आणि विस्तीर्ण निळाशार Crater Lake म्हणजेच नैसर्गिक सौंदर्याची देणगी आहे. या परिसरातील जंगलाच्या विविध छटांनी या तलावाला एक उत्कृष्ट रंगसंगती बहाल केली आहे. हा सर्वात स्वच्छ तलाव आहे, कारण हा फक्त पाऊस आणि बर्फ वितळल्यानं जे पाणी तयार होतं यापासून बनला आहे. या तलावातून कोणत्याही खोल सूर्याची किरणं पोचू शकतात. या तलावाभोवती अंदाजे 55 किलोमीटरचा Rim Road आहे. या रस्त्यावर वेगवेगळी 33 प्रेक्षणीय स्थळं आहेत. या प्रत्येक पॉईंटवरून आपल्याला या तलावाचं विविध अंगी रूप निहाळता येतं. क्रेटर लेकच्या नैऋत्य दिशेला रिम व्हिलेज किंवा रिम गाव आहे. येथे क्रेटर लेकबद्दल संपूर्ण माहिती देण्यासाठी माहिती केंद्र देखील आहे. जवळच 3 निरीक्षण पॉईंट असून त्यांना दगडी भिंतीचं संरक्षण आहे. या भागात आपण आपल्या पाळीव प्राण्यांसह मुक्तपणे फिरू शकतो. रिम रोडच्या बाजूला अर्धा किलोमीटर अंतरावर एक पायवाट आहे.
तलावाच्या पश्चिमेचा सूर्यास्त हा एक नयनरम्य सोहळा आहे. डोंगर रांगांमध्ये पाण्याच्या विस्तीर्ण पृष्ठभागावर होणारा सूर्यास्त डोळ्यांचं पारणं फेडतो. रात्रीच्या वेळी संपूर्ण तारांगण या तलावात आपली प्रतिमा पाहत असते. आकाशगंगेसह सर्व तारे तारका आपलं प्रतिबिंब या नितळ निळ्या पाण्यात निहाळत असतात. अशी ही क्रेटर लेकची सहल. येथील नैसर्गिक सौंदर्य आपल्या मनावर अत्युच्च आनंदाची मोहर उमटवून जातं.